हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? And welcome back to my YouTube channel. I hope की सगळे आनंदी असताल, तुम्ही हेल्दी असताल. आणि हा व्हिडिओ आहे लोणार सरोवरचा, जेव्हा आम्ही पाहायला गेलेलो तेव्हाचा. आम्ही इकडे ना जवळजवळ पाचच्या आसपास गेलेलो, म्हणजे इव्हिनिंगच्या टाईमला. सो खूप वातावरण छान होतं, खूप कॉम्प्लिमेंट करत होतं या, या परिसराला. आणि म्हणून मग कमी वेळ होता आमच्याकडे, थोडा लेट गेल्यामुळे, म्हणून मग आम्ही ना फोटोज वगैरे काढायला सुरू केले, कारण की लाईट्स वगैरे मग नंतर राहणार नाही, म्हणून ही सगळी गडबड वगैरे होती सगळ्यांची फोटोज काढण्याची. आणि नंतर मग आपला जो मेन पार्ट आहे, म्हणजे सरोवराची जी एरिया आहे ना, तिकडे आम्ही चालले गेलो. तर हा जो म्हणजे सरोवर जे आहे ना, ते बुलढाण्यापासून जवळजवळ seventy eight seventy nine kilometres आहे, दूर नाही आहे. तर या परिसरातल्या लोकांना तर माहितीच आहे, पण हे सरोवर जगप्रसिद्ध आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. जाण्यासाठी ना इकडे अशा पायऱ्या आहेत, म्हणजे खूप हे जे जे लोकं वगैरे आहेत ना, तेही आरामात जाऊ शकतात इकडे, खूप त्रास होणार नाही. खूपही पायऱ्या नाही आहेत म्हणून आरामात जाऊ शकतात लहान मुलंही. आणि टॉकिंग अबाउट सरोवर तर सगळ्यांनाच माहीत आहे हे किती युनिक सरोवर आहे, कारण की हे मॅनमेड नाही आहे, हे निसर्गाचं एक देणगी आहे आपल्याला, भारत देशाला. आणि हे एका उल्कापिंडाच्या प्रभावामुळे बनलेलं सरोवर आहे पृथ्वीवरचं, जे जवळजवळ बावन्न हजार वर्षापूर्वी तयार झालेलं आहे. सायंटिस्टचं म्हणणं तर आहे त्यापेक्षाही आधी हे बनलेलं असू शकतं. आणि हे अजून जशा तसं आहे, म्हणजे याच्यातलं पाणीही कधी आटत नाही. मग आपण इमॅजिन करू शकतो डिफरन्स की मॅनमेडमधला आणि नेचरमेडमधला. आता ह्या सरोवराचं महत्त्व फक्त एवढंच नाही आहे, तर हे सरोवर म्हणजे जे बेसाल्टिक रॉकमध्ये जे बनलेले क्रिएटर्स आहेत ना, हायपर वेलॉसिटीमध्ये जगातले फक्त चार क्रिएटर्स असे आहेत जगामध्ये, त्यापैकी हे एक आहे जे आपल्या इंडियामध्ये आहे, त्यातही आपल्या महाराष्ट्रात आहे. त्यामुळे आपण खूप प्राऊड फील करायला पाहिजे या गोष्टीचा की हे क्रिएटर म्हणजे हे एक जी देणगी आहे निसर्गाची, ती आपल्या महाराष्ट्रात आहे, एवढ्या जवळ आहे, तर आपण सगळ्यांनी पाहायला पाहिजे. आणि फक्त एवढंच नाही तर हे सरोवर जे आहे त्याच्यातलं जे पाणी आहे ना, ते दोन लेअरमध्ये आहे, जे सलाईन आणि अल्कलाईन वॉटर आहे इकडे, आणि दोन लेअरमध्ये आहे जे कधी मिक्स होत नाही. आणि ह्यामध्ये ना एक मायक्रो ऑर्गॅनिझम देखील आहे या सरोवरातल्या पाण्यामध्ये.
त्याला I think hello Archia something काहीतरी म्हणतात, ज्यामुळे या सरोवरातलं पाणी आहे ना काही वर्षांपूर्वी पिंकी झालं होतं. हे सरोवर म्हणजे एक नोटिफाईड नॅशनल जिओ हेरिटेज मॉन्युमेंटसुद्धा आहे. याचा उल्लेख आपल्या स्कंद पुराणामध्येही पाहायला भेटतो, आपल्या रामायणामध्ये सुद्धा याचा उल्लेख पाहायला भेटतो. आता जेव्हा आपण एंट्री करतो ना इकडे मेन एरियामध्ये, तेव्हा आपल्याला स्टार्टिंगला ना हे म्हणजे गोमुख मंदिर पाहायला भेटतं. ही जी पाण्याची धार चलती आहे ना ती गोमुख मंदिराचा एक पार्ट आहे. हे गोमुख आहे आणि याच्यातनं ही निरंतर पाण्याची धार चलत राहते. मी जसं म्हटलं ना की या सरोवरातलं पाणी कधीच आटत नाही, तर ही पाण्याची धार ही अशी सततच राहते. आणि इव्हिनिंगच्या टाईममुळे आणि सूर्य असा लाल होता ना, तो खूप सुंदर दिसत होतं हे. आता हे गौमुख टेम्पल जे आहे ना ते प्रामुख्याने शंकर महादेव म्हणजे आपले जे भगवान शंकर आहेत ना त्यांना समर्पित आहे. आणि हा एक त्याच्यातला पार्ट आहे गोमुखतून हे पाणी गळणं. त्यानंतर इकडे एक दैत्यसुदन टेम्पलसुद्धा आहे, जे आपले भगवान विष्णू आहेत त्यांना समर्पित आहे. याचीही वेगळीच एक म्हणजे कथा आहे जी मला खूप माहीत नाही आहे, पण याची एक कथा आहे, म्हणजे कसं इकडे त्याचं कनेक्शन आहे जे भगवान विष्णूचं आहे आणि भग सरोवराचं आहे, ते तीही वेगळी कथा आहे. त्यानंतर इकडे कमलजा देवी टेम्पल आहे, जे गॉडेस आपल्या लक्ष्मी आहेत ना त्यांना समर्पित आहे. तर खूप सारे एरिया आहे तिकडे पाहण्यासारखे, पण आम्हाला वेळ कमी होता म्हणून आम्ही काही खूप एक्सप्लोअर नाही करू शकलो. तर आपल्या मुलांना वगैरे दाखवण्यासाठी त्यांना हे जे एक आपली एक ऐतिहासिक धरोहर म्हणू शकतो, हे दाखवण्यासाठी ना हा एरिया खूप छान आहे, छान जागा आहे ही.
अरे अरे माईल बाप्पा बसा तुम्ही पण. नाही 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 तुम्ही बसा ना, ती बसा ना.
त्यानंतर आम्ही पाहिलं सगळं आणि मग थोडेसे फोटोज वगैरे काढले, कारण की मुलांनाही माहीत पाहिजे की आपण कुठे गेलो होतो, आपण काय पाहिलं होतं.
ओजी
म्हणजे त्यांना या वयामध्ये खूप काही नंतर लक्षात राहणार नाही, म्हणून मग आम्ही छान असे फोटोज वगैरे काढून घेतले काही.
मछली दाखवते तुला, मछली दाखवते
आणि त्यानंतर मग आम्ही जायला निघालो, कारण की सहाचा वेळ झाला होता म्हणून तिकडचे जे सिक्युरिटी गार्ड होते ना त्यांनी मग सगळ्यांना रिटर्न जायला सांगितलं होतं.
मछली. त्या अगं डॉल्फिन आहे तिकडे, डॉल्फिन. ओजी पिया तिथं डॉल्फिन आहे.
तर मग आम्ही चालल्या गेलो आणि खूप सुंदर पहा तुम्ही दिसत होता हा जो पार्ट आहे ना खूप छान दिसत होता. इकडून ना खाली जायलाही पायऱ्या वगैरे आहेत, म्हणजे जो मेन सरोवराचा एरिया आहे ना तिकडे जायलाही पायऱ्या आहेत, बट त्यांनी तिकडे म्हणजे जाऊ दिलं नाही कोणाला, बंद केलेलं होतं. मे बी फक्त त्यांचीच लोक तिकडे जात असतील म्हणून मग तिकडे काही कोणी गेलं नाही आणि जाऊही देत नव्हते ते. मग नंतर आम्ही जायला निघालो.
वरती थोडंसं स्नॅक्स वगैरे घेतलं मी. इकडे तुम्हाला स्नॅक्स वगैरे भरपूर भेटतील खायला, म्हणजे फ्रूट्स वगैरे म्हणा किंवा मग चहा, कोल्ड्रिंक्स वगैरे असे भरपूर खायला वगैरे आहे. तर मग आम्ही मग रिटर्न फिरलो हे सुंदर हा एरिया पाहत पाहत. आणि व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का? काही सजेशन्स असतील तर त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.